गावचा बाहुबली रोशन कांबळे दाखल होतोय जिजा स्पोर्टच्या मैदानामध्ये. साथी खेळाडूचं पहिलीच रेड असेल ओंकारच्या दिशेनं.
पण तो मगाशी इथं
मारा करतो, बघूया प्रहार करेल काय त्याला हाताने. अशा तऱ्हेने पायाने गडी मारण्याचा प्रयत्न होता. रणजित समोर आहे, रणजित सारखी भिंत आहे पाचवी मध्ये.
हा
वॉर्निंग दिली जाते पंचांकडून.
तिथं चांगला खेळतो तो दोस्ती यारी बॉईज मध्ये.
आता मात्र येणार आहे तो ओंकार. ओंकारनी मगाशी आपल्या संघासाठी अगदी चांगलीच कामगिरी पार पडली.
हा
गुरुजी कुठे आहेत? गुरुजी या, चला. अतिशय सुंदर उंचपुरा असा
कुठे कोणाबरोबर खेळतो तो? निळकंठेश्वर.
रेडर आहे. बघूया काय करू. आपल्या उजव्या कोपऱ्यातून हलकेसे प्रत मला वाटतं रोशनला बाद करण्याचा त्यातनं मनसुबा त्यांना ऐकलाय, तो रोशनला बाद करण्याचा आहे. काय करत बघूया. थोडी रणनीती आखावी लागणार आहे, कारण हा युक्तीचा खेळ आहे. लाल मातीतील खेळ जरी असेल तरी युक्तीचा खेळ आहे.
खाली बस उठ.
हा नवीन खेळाडू
पाहुण्यांना बसायला द्यायचं सोडून तू इथं कुठं होता?
अमित
कुठले तरी घाण खातोस चालेल.
अमित स्वतःच्या डाव्या कोपऱ्यातून अमित सुद्धा मला वाटतं ओंकारलाच बाद करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण त्याची नजर असणार आहे. समोर दोन्ही संघ मातब्बर संघ आहेत, तुल्यबळ संघ आहेत. चकवा देऊन जाण्याचा प्रयत्न होता, जेरबंद केलाय. सांघिक पकड बघा कसा जेरबंद केला, ब्लॉक करून टाकलाय रणजितनी. मी मगाशीच बोलवतो, रणजितची भिंत समोर आहे डिफेन्सच्या स्वरूपात, ती भेदायची आहे. ओंकार आहे समोर, एक खेळाडू बाद झाला, अमित बाद होतोय. आता मात्र ओंकार असणार, ओंकारला संयमी खेळी करावी लागेल आपल्या संघासाठी. जर का विजयश्री खेचायची असेल, विजेत्या या चषकावरती आपलं नाव कोरायचं असेल या दोन हजार पंचवीसच्या, तर ओंकारला संयमी खेळी करावं लागेल. ओंकारला थांबावं लागेल. लाथेने गडी मारण्याचा प्रयत्न करतो वारंवार, हाताचा वापर केला पाहिजे ओंकारने. तर उंच कोरा प्लेअर आहे, हाताचा वापर केला तर कबड्डीमध्ये नक्कीच यश येतं.
उचलला नाही पाय.
जास्तीत जास्त पायाने गडी मारण्याचा प्रयत्न केला तर कुठेतरी आपणच त्या रणनीतीमध्ये बाद होतो, परंतु हाताचा वापर जसा होईल त्याप्रमाणे उंचपुरा प्लेअर असेल तर हाताचाच वापर करायचा बघा.
या बरं मग आता तो चांगला जो चांगला
आणि बोनसचा वाशा बघा, बोनस घेतला जाईल का रोशन कडून? रोशन कांबळेने बोनसचा प्रयत्न केलाय. बाहुबली माळवाशीचा रोशन कांबळे बोनस मिळतोय. थर्ड रेड करूया बरोबर धोक्याची घंटी, घंटी वाजले धोक्याची. रोशन कांबळे डिफेन्सच्या स्वरूपात गुण मिळवून देतोय आपल्या संघाला. बघा जंप कसे आहे. रेडरच्या स्वरूपात सुद्धा कामगिरी पार पडतोय आणि डिफेंडरच्या स्वरूपात दोन्ही आपल्या खांद्यावर घेतले डिफेंडर आणि रेडरची धुरा. आता रेडरची धुरा खांद्यावर घेतो. रणजित आला समोर, ब्लॉक करण्याचा प्रयत्न होता. किती गुणांची कमाई असेल? दोन गुणांची कमाई. रोशनला थांबावं लागेल, ओंकारला उभं राहावं लागणार आहे.
सुटला तो सुटलाय.
ओंकार दाखल झाला आहे. जय रोहित वॉरियर्स संघाच्या या मैदानामध्ये ओंकारला संयमी खेळ करावा लागेल. हाताचा वापर ओंकारला करावा लागणार आहे. हाताचा वापर जबरदस्त खेळ करतोय ओंकार, परंतु ओंकारला टॅकल पण तेवढा यशस्वी झालाय.
बोनस तर मिळवण्यात यशस्वी. इकडे एक पॉईंट, इकडे बोनस. येस, चला सुपर टॅकलवर असणार आहे आर्यन असणार आहे. आर्यननी मगाशी कामगिरी पार पडली होती. आर्यनची जंप बघा, एक दोन तीन, three plus two five point.
पहिला लोन, पहिला loan, पाचव्या मिनिटाचा पहिला लोन.
मास्तर चेन पडत नाही ना बोलल्याशिवाय.
आता सांगितलं आहे ना ते लोकांना काय.
काय?
चला Omkar, all out means all in. कबड्डीची खासियत एकच खेळ असा आहे की त्याची खासियत अशी आहे की सर्वच्या सर्व खेळाडू बाद झाले तर सर्वच्या सर्व खेळाडू आतमध्ये येतात आणि अमितला मारलेला आहे ओंकार.
काय मारला न रे, चित्यासारखी स्पीड त्याचा.
चांगले रनिंग मध्ये त्याने हँड टच केला आणि
हा
एक गुणाची कमाई करतोय. रोशन आलाय, मध्य रेषेवर खेळतोय, बरोबर मध्यभागी खेळतोय रोशन.
पकडा नाही त्याला, पकडला तरी
मध्ये गडी पाडण्याचा प्रयत्न असेल का रोशनला? ब्लॉक करण्याचा प्रयत्न आहे. बघूया किती गुण असणार आहे. पंचांचा इशारा बघूया काय असेल. One two three, one two three and super duper raid. टाळ्या होत्या जरा रोशनसाठी.
फार
जबरदस्त माळवाशी गावचा बाहुबली, या आपल्या गावाचं नाव या संगमेश्वर तालुक्यामध्ये जेव्हा एक ग्रामपंचायतच्या स्पर्धा होतात कबड्डीमध्ये, या विद्युत प्रकाश ज्योतामध्ये या माळवाशी गावचं नाव याच पठ्ठ्याने केलंय या आपल्या संगमेश्वर तालुक्यामध्ये रोशननी.
सेफ जाऊ देत नाही.
आणि बोनस प्लस पॉईंट जबरदस्त जैसं खेळ होतोय. रोशन उभं राहावं लागणार आहे. पुन्हा एकदा चार खेळाडूंसमोर जाणार आहे रोशन. ओंकार असणार आहे समोर. ओंकारला बचावात्मक पवित्रा पवित्रा करावं लागणार आहे ओंकारला आणि संरक्षण करावं लागणार आहे स्वतःच ओंकारला. या समोरच्या डिफेन्सनी ओंकारला वाचवलं तर ओंकार कुठेतरी सामना पलटी मारू शकतो. सामन्यात यायचा असेल तर ओंकारला उभं राहावं लागणार आहे. आणि परंतु रोशन सारखा समोर खेळाडू आहे, वारंवार रेड टाकतोय, पूर्ण संघाची धुरा रेडरची आपल्या खांद्यावर घेऊन ओंकार खेळतोय. प्रथमेश आपल्या कामगिरी पार पडतोय. ओंकारला आपली कामगिरी पार पडेल का आपल्या संघासाठी?
चल रोशाला आण.
आणि इथं अंतिम सामना आहे, जो जीता वही सिकंदर. दोन गुणांची कमाई करतोय ओंकार. मी मगाशीच म्हटलं होतं ओंकारला थांबावं लागणार आहे. ओंकारला आपल्या संघासाठी कामगिरी करावी लागणार आहे. आता मात्र पाठवलंय अमितला रोशननी.
घाबरला.
संयमी खेळ करतोय.
गेलो असताना पहिला टाकला बाबू आहे त्याला मग दोस्ताला गेलो होतो दोस्ती मागं झालो नाही बाबा नाही.
पण नाही, एकदा इथून आपटले होतं आहे प्लास्टर कोणतरी आता सांगलीवाला जो फसला ना डोक्यात डोक्याचं आपटले माझ्या
पुन्हा एकदा चार खेळाडू आहेत. जय रोहित वॉरियर्स संघाचे चार खेळाडू आहेत.
तरी लय लांब येते.
जिजा स्पोर्ट्सचा ओंकार दाखल झालाय. चार खेळाडू समोर
मार रशाला, मार रशाला.
रोशाला मार.
ओंकार. प्रेक्षकांकडून वारंवार सांगता येते ओंकारला, परंतु ओंकारने हाताचा वापर केलाच पाहिजे. मगाशी सुद्धा हाताचा वापर केला होता आणि एका गुणांची कमाई केली होती. तर ओंकार मध्ये
लय लागते त्याला.
नाही तर काय म्हणजे काय
धोक्याची घंटी, धोक्याची घंटी. थर्ड अमित, अमितला ब्लॉक केलाय ओंकारने.
नीट लिहायला पाहिजे आता सगळं.
हे डॉक्टर
चला पुन्हा एकदा ओंकार आता मात्र असणार आहे. सुपर टॅकल ऑन असणार आहे.
गप चल पक्ष.
समोर आहे
चल
रशा रशा रशा
रोहन, तिकडे आहे रोशन, रोशन रोहन.
तू गप चल.
घे रशाला घे.
ओंकारनी कामगिरी केले, फक्त केले मोहीम आणि रोहनला
आणि रोहनची बॉडी दिसतच नाही ना अजिबात.
बाद केले. बॉडी बिल्डर आपला माळवाशी गावचा बॉडी बिल्डर.
ह्याच्यात ना गेला तो गेला त्याचा.
हे लावू नका याला,
मोठ्या मोठ्या शरीर सौष्ठव ज्या स्पर्धा असतात त्याच्यामध्ये
काय नाही बघ ना, तंगड्या पण नाही, थाय पण नाही,
हे लावू नका.
रोहन उतरतो.
बॉडी बिल्डर ना. मग मला उघडा वीर त्याच्यापेक्षा भरपूर दिसेल.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
सेफ जाऊ दे, सेफ जाऊ दे.
रंगतदार सामना, याची दे याची डोळा आपल्याला अंतिम सामना पाहायला मिळतोय. सामना लढत चाले ओंकार आणि रोशन या दोन खेळाडूंमध्ये हे लढत आहे.
मार रशाला, मार रशाला, काय रशा रशा
रोशनला बाद करायचा आहे. हाताचा वापर करेल का बघूया ओंकार. ओंकारने हाताचा वापर करायचा आहे.
रशा गेला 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 गेला.
समोर आहे तन्मय.
गेला बाहेर टाक, गेला बाहेर टाक.
तन्मय छोटासा खेळाडू आहे. तन्मयला पकडण्याचा प्रयत्न केला पण तन्मयने सुरक्षा केले.
त्याला वाटतं ऐकल तन्मय, तन्मय सुटणारच नाही.
हा बेकार.
त्रुटीत काळ. चल आता मात्र रोशन एकटाच, परंतु खंबीर नेतृत्व आहे.
गोत्या बित्या तर फायनल त्याची.
हे जाऊ दे परत, जाऊ दे जाऊ दे.
संघ नायक कसा असावा, संघ मालक कसा असावा हे रोशनकडे बघायला.
हे जाऊ दे परत.
बाहुबली बोनसचा वासा, bonus plus point, bonus plus point point घेण्याचा प्रयत्न होईल का? कारण एकटाच राहिलाय, कोणतरी साथीदार त्याला मैदानामध्ये असण्याची गरज आहे. संयमी खेळी करत रोशनला मारावं लागणार आहे.
Raider out,
आहे.
raider out.
Raider out,
नाही तो बाहेरच गेला. काय नाही काय
तो त्याला आउट म्हणतो.
one plus two three point.
काय नाही.
इकडे बोनस.
हात लावायचा गेम नको त्याचा.
हा
अरे
पुन्हा एकदा ओंकार दाखल झालाय.
हा
हात लावायचा एक पण गेम नाही.
गुण फलक हलता झुलता ठेवतोय ओंकार.
हात लावायचा एकही गुण घेतला नाही.
ओंकारने केली कामगिरी, रोशन करतोय आपल्या संघासाठी. ओंकारला साथ जिजा स्पोर्ट्स मधून बघूया कोण देतोय. इथून रोशनला अमित साथ देत असतो, परंतु तेवढ्या डिफेन्स मध्ये सुद्धा रोशन आपल्या संघासाठी महत्वपूर्ण जबाबदारी त्याच्या खांद्यावरती आहे. रणजितची कुठेतरी डिफेन्स कमी दिसतोय आपल्याला. एक भिंत डिफेन्सची प्रथमेश आणि रणजितच्या स्वरूपामध्ये जिजा स्पोर्ट्स कडून आहे, तर प्रथमेश आणि रणजितची सुद्धा कुठेतरी डिफेन्सच्या स्वरूपात कमी दिसते. प्रथमेशने मनावर घेतलाय, रोशनला जेरबंदी केलंय. वाह, जो पाहिजे तोच मोहरा गारद केलाय त्याने. बोनस आणि तिकडे पॉइंट. जरी बाद झाला असला तरी एका गुणाची कमाई करून बरोबरीत गुण देऊन तो माघारी परतलाय. जरी तो बाद झाला तेव्हा एक गुण त्याला मिळाला, परंतु बोनसच्या स्वरूपात त्यानं सुद्धा एक गुण मिळवून आपल्या संघासाठी जो गुण फलक आहे तो हलता झुलता ठेवलाय. ओंकारची कामगिरी बघूया काय करेल. आता मात्र रोशन बाहेर गेलाय. रोशनला जास्त वेळ मैदानाच्या बाहेर ठेवाल तेवढंच जिजा स्पोर्ट्सला फायदेमंद ठरला. बोनस घेतलाय, बोनस.
किती आला स्कोर? काय स्कोर? काय स्कोर काय हो? सतरा पंधरा.
चला अमित दाखल झालाय. सात खेळाडू समोर. प्रथमेशचा रणजितचा डिफेन्स मागाशी म्हटलं, परंतु प्रथमेशने कामगिरी पार पडली. एक मोठा मोहरा त्याने गारद केला रोशनच्या.
झालंय ते दोस्ती यारी बॉईज मुळे. धन्यवाद.
पण मग आता पब्लिक सारखं उठतच नाही.
धन्यवाद गुरुजी. दोस्ती यारी बॉस आयोजित भव्य अशा विद्युत प्रकाश झोतामध्ये चालू असलेल्या गाव मर्यादित दोन हजार पंचवीस चे अंतिम क्षण याची देई याची डोळा बघा. प्रेक्षकांना सुद्धा अगदी जाग्यावर जखडून ठेवण्याचं काम ही मुलं करतायत. अगदी जाग्यावर पुसत खेळ. ओंकार मला वाटतं बाद होते का बघूया. रेडर बाद होतोय, ओंकारला बाद केलाय. आता मात्र रोशन पुन्हा एकदा दाखल झालाय. अमित सरसावलाय. कुठेतरी इकडे बदल. प्रेक्षक सुद्धा खुश झालेत. वरडा वरडा प्रेक्षक सुद्धा खुश झालेत. काहीतरी निर्णय थोडासा चेंज केल्यामुळं प्रेक्षकांच्या मनात सुद्धा थोडीशी खुशीची लहर. अमित संयमी खेळ. आता मात्र रेडरवर आलाय तो प्रथमेश. ओंकार बाहेर गेलाय, ओंकार बाद झालाय, त्यामुळे प्रथमेश प्रथमेश वरती जबाबदारी आली. प्रथमेश सावंत या दोस्ती यारी बॉईज संघाचा एक प्रतिनिधी आहे. हा सुद्धा ज्यावेळेस संगमेश्वर तालुक्यामध्ये स्पर्धा असते त्यावेळेस हा सुद्धा खेळाडू या रोशनच्या सोबत असतो. खांद्याला खांदा लावून हे खेळाडू सर्व खेळतात. मग रोशन, रणजित, दिनेश सारखे खेळाडू या माळवाशी गावातील नाव या माळवाशी गावाचं या तालुक्यामध्ये केलं. वाह, नजर डोळ्यात तेल घालून अगदी बरोबर तुमच्या डोळ्यात धूळ टाकून त्यानं.
मारला बोनस.
आणि आता मला वाटतं तुम्हाला थोडासा चेष्टेचा भाग हुलकावणी करतोय.
रोशन किंवा ओंकार म्हणजे तीन पॉईंट आले तर जुलग मित्राकडून पाचशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये जुलग मित्र. रोशन किंवा ओंकार दोघांनी पण मला आला तर
रोशन बाद होतोय. वा, टाळी टाळी थोपटतोय, हात उंगली ऊपर, रोशन बाय.
चान्स चान्स आता
आणि
बबल्या तापला
ओंकार ओंकार आणि रोशनसाठी पारितोषिक आले दोनशे रुपयाचा. जर का जीवलग मित्र यांच्याकडून जर का रोशन आणि ओंकारनी एका रेडमध्ये जर का तीन गुणांची कमाई केली, सुपर रेड केली, तर त्यांना दोनशे रुपयाचं पारितोषिक असणार आहे ते जीवलग मित्र यांच्याकडून. जीवलग मित्रांकडून जीवलग भेट दोनशे रुपयाची भेट मिळणार आहे. दोनशे रुपयाची नामी संधी चालून आली. तीन खेळाडू बाद करायचे आहेत. ओंकार बोनसचा प्रयत्न करतोय, मला वाटतं घष्टी बोनस घेण्याचा प्रयत्न त्याचा चालू आहे. आता जर पुन्हा एकदा प्रयत्न केलाय, पंचाचा इशारा, थोडासा घष्टी बोनस होतोय, बोनस सफल होत नाही. पंचांचा कामगिरी पार पडतात ते बंटी वेळवणकर आणि विघ्नेश कांगणे. पुन्हा एकदा अमित हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. अमित स्वतःचा अमित आहे.
मस्त रे.
बघा नजर हटी दुर्घटना घटी, समोर भिंत उभा राहिला ओंकार आणि जेरबंद केलं. पुन्हा एकदा ओंकार, पाच खेळाडू समोर. आता मात्र रोशन बाहेर आहे. डिफेन्स बघूया कसा असेल. जय रोहित वॉरियर्स संघाचा डिफेन्स बघावा लागणार आहे.
फक्त तात्याला घेऊन जा बस.
रोशन बाहेर आहे, अमित बाहेर आहे, दोन्ही खेळाडू बाहेर आहे. त्यामुळं ओंकारला कुठेतरी प्रयत्न करावा लागेल. ओंकारनी शांत शांत एम्प्टी रेड केली ओंकारनी. ओंकार वर्सेस ओंकार. आता मात्र आला ओंकार, थोडीशी हुलकावणी देतोय. कसं आहे, ओंकारला कामगिरी करावी लागणार आहे. खरे करे म्हणून या तर मारायचा आहे किंवा बाद व्हायचा आहे. ओंकार आत्मघातकी प्रयत्न ओंकार कडून झाला, ओंकार बाद होतोय आणि ओंकारने ओंकारला बाद केलंय. जोपर्यंत रोशन आणि अमित मैदानाच्या बाहेर आहेत तोपर्यंत ओंकारला कामगिरी करावी लागणार आहे. आणि जय रोहित वॉरियर्स संघाला काहीही करून रोशनला आतमध्ये आणावं लागणार आहे. जर का रोशन आतमध्ये आला तर नक्कीच समोरच्या संघावरती वर्चस्व ठरू शकताय. रोशनला काही करून आतमध्ये आणावं लागणार आहे. चार खेळाडू आहेत परंतु समोर आलाय ओंकार रेडरच्या स्वरूपात.
भाई तात्या, भाई तात्या, तात्या तात्या वर वर जाऊ मुद्द्याला मुद्दा लाव.
पूर्ण आपल्या संघाची रेडर किती दूर आहे ते रेडर जबाबदारी आहे, तो जबाबदारी घेऊन हलकसं पदाला लिप्त करतोय, नजर ठेवतोय, परंतु हाताचा वापर थोडा कमी दिसतोय ओंकारकडून. ओंकारने जर का हाताचा वापर केला तर
छे, तात्याला एवढं झोपतोय काय?
चालू सामन्याची शेवटची पाच मिनिटे, अठरा एकोणीस, एकोणीस अठरा, एक गुणाची नाममात्र थरेट. वा, जबरदस्त ब्लॉक करतोय ओंकार. मगाशी सुद्धा ओंकारला ब्लॉक केले. चला सुपर टॅकल असणार आहे. डीप बघूया तन्मय काय करतोय बघूया. तन्मयची पकड पाहायला मिळाली का? मगाशी आर्यनी पकड टाकली होती.
तन्मय घाबरू नको, टच घे आणि परत ये.
एका गुणाची कमाई करतोय ओंकार पुन्हा एकदा.
हा रोहन रोहन हा
चल रोहन.
जिम्नॅस्टिक.
का टी शर्ट काढ,
आता मात्र बिल्डर्स दाखल झाले.
आ आ जाने जामा.
दाखव बॉडी दाखव.
पहिलीच रेड असणार आहे मला वाटतं रोहनची.
शाबास शाबास शाबास.
त्याचा वेगळा गेम आहे हा.
तरी मध्ये, परंतु रोहनला सुद्धा तसा जेरबंद केलाय ओंकारनी. ओंकारचा सफल टॅकल. चालू सामन्याची शेवटची चार मिनिटे.
शेवट तो
सध्या काय झालंय, एकच नाच चालू आहे सगळीकडे, बैलगाडा शर्यत तशी तनु झुंज आपल्याला आता बघायला मिळाली.
दाबा दाबा काय चाललंय तुला
थोडस इस्काना काढली सारखं करत होता.
गुरव.
रोहन काय संबंध आहे?
ना असू दे. हा
कोण आहे तो?
तो त्यांचा हे डायरेक्ट
चालून घे.
योग्य अशी रणनीती आखली प्रथमेशनी, रणनीती ओंकारनी.
तो दिले ना पाचशे रुपये
जसा प्रथमे जसा रोशन बाहेर गेला, रोशन बाद झाला, तसा लगेच त्यांच्यावरती लोन देण्यात यशस्वी ठरले.
मग त्यांचा कोण काय तो खांडरेकडे आला होता तो.
बोनस पॉइंट, बोनसचा बादशाह बाहुबली रोशन. रोशनला कामगिरी करायची आहे. रोशननी मगाशी जराशी चुकी केली, रोशन बाहेर गेला. बाहेर गेल्याबरोबर संघाची जी काय पडझड चालू होती ती आपल्याला गुणफलक वरती दिसते. आता मात्र रोशनला पुन्हा एकदा उभं राहावं लागणार आहे मैदानावरती.
हे वाटले असतील ना.
आपल्या संघासाठी जर का विजयश्री खेचायचा असेल तर रोशनला कामगिरी करावी लागणार आहे.
किती ब- किती झाले?
चालू सामन्याची काहीच मिनिटं शिल्लक असणार आहे, त्यामध्ये रोशनला आपली कामगिरी पार पाडायची आहे.
कोर सांगा सारखा.
वीस चोवीस, चोवीस वीस.
इकडं वीस, तिकडं चोवीस.
चालू सामन्याची शेवटची तीन मिनिटे. वीस चोवीस, चोवीस वीस. आम्ही त्याला आहे.
म्हणजे नको गडबड नको,
चला पुन्हा एकदा ओंकार दाखल होतोय.
डेअरिंग करत नाही, चालत नाही रे.
गेल्या वर्षीच्या सत्रात ओंकारने कामगिरी केली होती आणि या वर्षाच्या सत्रात अगदी शेवटच्या क्षणामध्ये आपल्या संघासाठी कामगिरी करतोय ओंकार.
मगाचे दोन सामने ओंकारनी एक तर्फा आपल्या संघाला विजयश्री खेचून आणला होता. अगदी पूर्ण रेडरची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन तो खेळतोय आणि आता अंतिम सामन्यामध्ये सुद्धा तेच रणनीती आखताना दिसतोय, कारण प्रथमेशने सांगितल्याप्रमाणे रोशन जसा बाहेर गेला त्याप्रमाणे लगेच त्यांच्यावरती लोन देण्यात यशस्वी ठरले. आता मात्र बाहुबली रोशन कबळे उजव्या कोपऱ्यातून हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. बघा रोशन बोनसचा प्रयत्न चालू आहे. बोनस, बोनसचा भाषा बाहुबली रोशन. चालू सामन्याचे दोन मिनिटे. खरे खरे या बरोबर स्वतः आलाय प्रथमेश, संघ मालक प्रथमेश सावंत जिजा स्पोर्ट्सचा हलकासा बदल आलिप्त करतोय. डुअर डाय आहे करो या मरोची स्थिती आहे, या तर मारायचा आहे खेळाडूला या तर
पाय उचलत नाही, पाय उचलत नाही,
बबल्यान मारला ना,
बाद व्हायचा आहे. शेवटचा क्षण आहे, धोक्याची घंटी वाजायला सुरुवात झाली, परंतु अमितने आपली कामगिरी पार पडले.
बबल्यान त्याला मारला ना.
मारला.
प्रथमेश
चुकून मार.
थांबा, पंच काय सांगतील.
हे दोन्हीकडे एक एक पॉईंट घ्यायचे. रोशन, रोशन निर्बंध करण्यात यशस्वी ठरणार आहे. जबरदस्त सांघिक पकड रोशनला. बोनस घ्या इकडं, इकडे एक पॉईंट, इकडे एक बोनस. ओंकार आता मात्र पुन्हा एकदा रोशन. चालू सामन्याचा शेवटचा मिनिट असणार आहे. बघा सामना कुठं झुकलाय, खेळ आहे शेवटी, खेळामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काय घडेल सांगता येत नाही, कोणाच्या बाजूने निर्णय लागेल, परंतु शेवटचा मिनिट आता शिल्लक सांगितलं होतं पंचांनी. काहीशी सेकंद आता शिल्लक राहिले. ओंकार, ओंकारला माहिती आहे आता आपला पारड थोडस जड असल्यामुळे शेवटचा क्षण आहे. याची दे याची डोळा आपल्याला पाहायचा आहे. जिजा स्पोर्ट्स संघ होता कुठे पिछाडीवर, संघ आलाय कसा आघाडीवर. प्रथमेश, प्रथमेशला बाद करतोय.
किती झाला शेवट?
किती आहे स्कोर? किती आहे?
एक खेळाडू बाद होतोय. सव्वीस चोवीस शेवटची रेड असणार आहे. मला वाटतं काहीशी सेकंद शिल्लक असणार आहे.
सव्वीस चोवीस.
ओंकार
मारला ना त्याने, घेतला ना.
दोन गुणांची कामे करतोय. ओंकारची कामगिरी पार पडले. सामना संपतोय. विजयी संघ झाला तो जिजा स्पोर्ट्स प्रथमेश.